आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी maharashtra पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
आहे नाही आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू, बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारिस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित maharashtra पेटवण्याचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
उद्धवजी, 18 वर्षापूर्वी 18 वर्षापूर्वी
हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में जानना चाहेंगे. हिंदी में, हिंदी में जानना चाहेंगे.
अरे एकाने कोणतरी बोला
असा प्रकार घडला होता.
जिस प्रकार से घटना घटी, कहीं ना कहीं लोगों के मन में आभार.
18 वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे.
पुन्हा नाही म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना त्याही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहेत, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला तसा आज maharashtra पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
हिंदी में, हिंदी में सर, हिंदी, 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 थोडक्यात हिंदी, थोडे थोडक्यात हिंदी, थोडक्यात हिंदी, थोडा हिंदी सर, हिंदी में थोड़े,
सर, जिस प्रकार से आज घटना, हिंदी थोड़ा सा, कितने दुख की बात है सर, कितनी बड़ी दुख की बात है ये जो घटना. उधर सर, हिंदी में थोड़ा सा, हिंदी में, हिंदी में.
हिंदी में, हिंदी.
बोलतायत, हिंदी में बोल रहे हैं.
हाँ, प्लीज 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 बोलने दीजिए सर को, बोलिए बोलिए सर.
थांबा. हा सर, येस येस, बोला.
उद्धव जी, जी, अरे थांब ना, धक्का देतो. हाँ, ए उद्धव सर, बोलिए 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 सर, बोलिए सर, बोलिए जी, घटना को लेके जी, बोलिए सर, घटना को लेके सर, कितनी भयानक घटना है, क्योंकि यहाँ पे
ये इस घटना का सिर्फ निंदा कर कर होना नहीं होगा, इसके पीछे कौन है ये तो ढूंढना ही होगा.
जी जी हाँ
और मुझे ऐसा लगता है कि दो ही किस्म के व्यक्ति इसके पीछे हो सकती है.
हाँ
नंबर एक, जिसको अपने माता पिता का नाम लेने के लिए शर्म आती है, ऐसे लावारिस व्यक्ति ने ये किया होगा. और नहीं तो जिस तरीके से बिहार में मोदी जी की मातोश्री जी का जो अपमान किया गया, उसे लेकर बिहार बंद करने का जो असफल प्रयत्न किया गया, उसी तरीके से शायद आज maharashtra में कुछ दंगा फसाद करने की किसी की साजिश या कोशिश होगी.
जी
सर, पॉलिटिकली मोटिवेटेड उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी.
सर, क्या पूरा maharashtra को खराब करने की कोशिश है उद्धव सर, उद्धव सर.